नमस्कार मित्रांनो, मी चेतन माले आपल्या Chetan Agri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतोय भावांनो. तर कशा सर्व, I hope आपण सर्वजण मजेत असाल. तर आजची एक छोटीशी व्हिडिओ आहे, खरं तर आधी शूट केली मी आणि आपला अंकुश म्हात्रे उपसायला आला होता. उपसायला म्हणजे काय ते तुम्हाला समजेल नंतरला, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतरला. आपल्याकडे ही छोटी छोटी डब खांडी असतात, ज्या डबकं असतात, तर त्याच्यामधून मासे साच म्हणजे थांबलेले असतात या लवाड्यामध्ये. तर तेच उपसण्यासाठी तो आला होता. तो मसल्याला गेला तर त्याला मसल्याला मच्छी भेटली नाही, म्हणून तो आपल्या खाडीमध्ये आला. फक्त एका तासामध्ये थोडीशी एक कालवणापुरतं मच्छी भेटली मित्रांनो. तर हेच आहे कोकण सुख आणि नक्कीच ही व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की कोकणामध्ये कशा प्रकारे मच्छीमारी केली जाते. तर नक्कीच ही तुम्हाला व्हिडिओ आवडेल, कंटिन्यू करा मित्रांनो. बघूया एवढं पाणी आपण उपसलं आहे. अंकुश म्हात्रे आणि हर्ष कांबले. हा थांब थांब हर्ष, हा हे बघ, अरे हा बघा मित्रांनो, हा बघा एक बोईचा मासा भेटला आहे. पहिला सुरुवात झाली, अजून तुम्हाला शेवटी दाखवीन तुम्हाला काय काय भेटते अजून.
दे हा घे.
बघा मित्रांनो, गावाला राहून हे कोकणचं सुख जगता येते. हे बघा दुसरा एक मासा भेटला, मस्त एक नंबर हा, दाखव बघा साईज बघा मित्रांनो, एक नंबर साईज आहे मस्त.
अजून आणि भेटलं असं ना.
आणि हां, आणि ही खरी मजा आहे मित्रांनो, कोकणात राहायचं म्हटल्यानंतरला ही खरी मजा आहे.
दे हा घे.
बघा म्हणजे अंकुश मगाशी मसल्यामध्ये पण गेलता बाजारामध्ये, पण त्याला तिथं मच्छी भेटली नाही. आता मच्छी नाही भेटली मग काय, डायरेक्टली आपल्या खाडीमध्ये आला. बघा आपल्या गावाच्या खाली खाडी आहे, खाडीत यायचा, पोरगीसोबत आणले. एवढा पाणी मित्रांनो उपसला. आपला हर्ष आहे तो त्याला मदत करतोय, तो पण आता खाजनातून आलाय. हे बघा, ते बघा त्याच्या पायाजवळ मासे आहेत. पण हे सुख अनुभवायला ना नशीब लागता, आणि हे ज्याच्या नशिबी आहे ना तो खरंच मनाने मोठा श्रीमंत माणूस आहे. कारण का किती पैसा कमवला काय केला तरी तो माणसाला जगता नाही आला तर त्या गोष्टीचा काय फायदाच नाही.
त्यांना पाणी ढकल खाली.
आणि ह्या छोट्या छोट्या मच्छीला जी चव आहे ना मित्रांनो, तर तुमच्या मोठ्या मच्छीला पण चव नाही. बघा जितार आहे, जितार आहे ना, हां
जिताड.
थांब तिकडे वरती वरती वरती.
येऊ दे येऊ दे, नंतरला बघू आपण, नंतर बघू. घे तो उपास उपास घे. आता बघा तुम्हाला मित्रांनो दाखवत आहे, व्हिडिओ आपण छोटी करणार आहोत कारण काय मोठी पण नाही. तो बघा हा मासा आहे बघा, तुम्हाला इथे दाखवतो. हा बघा हा मासा इथं आहे, हा बघा. आणि ही छोटी छोटी मच्छीचंच इम्पॉर्टंट आहे मित्रांनो, काय मोठ्या मच्छीची गरज नाही. ह्या मच्छीला जी चव आहे ना, भेटला ना कोमट भेटला ना, हा बघ एक, हा बघा मित्रांनो कोमट भेटला म्हणजे जिताडा.
आयशा पण
तुमच्याकडं तुम्ही कोमट काय काय ठिकाणी कोमट बोलतात, आमच्याकडे कोमट आणि जिताडा बोलतात.
तवे खासला
काय काय ठिकाणी याला खाजरा बोलतात.
हा एक खाबे भेटला, इकडे एक भेटला.
आता हा मोठा छोटा खाजरा आहे, आपण नंतर शेवटला तुम्हाला दाखवू.
खाबे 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 असा आहे.
अरे बघा आतापर्यंत तीन एक भेटले आपल्याला. हा बाबा हा इथं आहे, बारीक आहे,
तू असं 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 इकडे एक साईडला बसून
हा बघ जिताड आहे बघ इथं अजून आहे.
छोटा आहे छोटा आहे.
तू मार पाणी.
तर बघा मित्रांनो ही एक कोकणातली मजा आहे ना.
अरे हा बघ, हा ना.
आणि हे जीवन जगण्यासाठी मी मुंबईवरून येतो मित्रांनो स्पेशली. पण कधी कधी काय होतं की मी स्वतः व्हिडिओ व्हिडिओ करायची की मग उपसायला जा, म्हणजे आपण हे उपसायला आपल्याला जमत नाही, उपसायला येऊ शकतो, असा काय प्रॉब्लेम नाही. पण त्यासाठी मग कॅमेरा पण धरायला माणूस पाहिजे. असं सगळ्या काय काय लोक मित्र भरपूर स्ट्रगल करून व्हिडिओ बनवतात, पण आपल्याला तेवढं नाही जमत मित्रांनो. हां तो बघा आणखी एक जिताडा भेटला बघा. आपली खाडीची जमीन आहे, त्याच्यामुळे इकडे हा ह्या हा जो मित्रांनो, आणि हा जिताडा कशासाठी येतो माहिती आहे का? ही लवी आहे ना, ह्या लवीमध्ये पाणी असतो आणि त्या लवीला धरून जिताडा राहतो. आता तुम्ही मगाशी सुरुवातीला आपण जर आलो होतो ना, लवकर आलो असतो दाखवलं असता, ह्या पूर्ण पाण्याने भरला होता, तेव्हा मच्छीची काय चालच वाटत नव्हते, याच्यामध्ये मच्छी आहे म्हणून समजत पण नव्हते. पण त्याच्यानंतर जसं उप उपसला पूर्ण पाणी खाली झाला तसं आपोआप जो जिताडा जो लवीला बसलेला असतो ना खड्ड्यामध्ये, तो खाली उतरतो. तर असं आहे. नाही बघा मित्रांनो, गावचं वातावरण काय एकदम प्रसन्न आहे. कोकणाचं सुख जगायचं असेल ना तर त्यासाठी आपलं कोकणामध्ये घर पाहिजेच, आणि घर नसेल तरी मित्रांच्या सोबतीने नक्कीच या. आणि खास करून ह्या जमिनी आपल्या जपा मित्रांनो. एकच प्रत्येक वेळेस सांगतोय की हे कोकण स्वर्ग आहे ना, याला जर तुम्ही दुसऱ्याच्या हातामध्ये दिलात ना तर नक्कीच ह्याचा नरक बनायला वेळ लागणार नाही. आणि खूप ठिकाणी बघितलात तुम्ही, आज नवी मुंबई वगैरे आज आपली आपल्या लोकांच्या जमिनी होत्या, आज तिथे ते त्यांचं जे अस्तित्व जे बोलतात ना हरपून गेले मित्रांनो सिडकोच्या नादामध्ये. तर हे अस आपलं अस्तित्व आपल्याला स्वतःहून संपवायचं नाही आहे. तर त्याच्यामुळे बघा हे, हां तर म्हारी पण भेटले बघा आपल्या. हां एक म्हारी भेटले मित्रांनो, म्हारी दाखवतो तुम्हाला. हर्ष कांबलेला म्हारी भेटले, एक नंबर बघ भारी. आणि हर्षनी चिंबोरी आणली ती पण तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवतो मित्रांनो. हर्ष तुझी चिंबोरी दाखव पहिला पुन्हा एकदा. तर बघा मित्रांनो, आठवीचा पोरगा आहे, आठ पाच तेरा, तेरा चौदा वर्षाचा पोरगा आहे. आणि बघा चिंबोरी बघा, हा एक एक चिंबोरी नाही बिना अंगडावाला का काढून दाखव ना, नको जाऊन दे सर सोड. तर बघा मित्रांनो, एवढी मित्र चिंबोरी भेटलीत.
बारका आहे पण.
याच्यामध्ये कमीत कमी पंधरा ते पंधरा चिंबोरी आहेत, पंधरा. आणि एक म्हारी बघा किती मोठी आहे. आता तुमच्याकडे काय याला बोलतात ते नक्कीच कमेंट करून सांगा. आमच्याकडे म्हारी बोलतात, काय काय ठिकाणी म्हाराही बोलतात आणि काय काय ठिकाणी शिंपल्या पण बोलतात. पण शिंपल्या ह्या छोट्या असतात. ही स्पेशली हिची चव आहे ना, ते तुमचा मटन चिकन त्याच्यासमोर ते फिकं पडेल एवढी ही चव आहे. तर नशिबाने भेटते हे सर्व. चल मस्त, गुड वर्क हर्ष, हर्ष कांबळे. बघा मित्रांनो, प्रत्येकजण आता ही बसलेत ना बांधावर, हे पण तसेच मेहनती आहेत, फक्त आता काय ते आज गेलेत नाही, आता ही खाडीमध्ये सगळं त्यांचंच साम्राज्य असं समजा.
पाणी आणि खूप मार.
तर आता हा पूर्ण हा बघा, आता हा आटवतोय, हा पाणी आपल्याला उपसायला थोडासा त्रास होईल म्हणून आपण काय केलं, आता ऑलरेडी हा उपसून घेतला. त्यानंतर हा डबक उपसा उपसल्यानंतर ह्या डबकामध्ये आपण जो पाणी होता तो आता बघा गालून घेतला. हात लावून ठेव ना, हात लावण्यात काय जाईल.
तर बघा, आणि हा अंकुश म्हात्रेचा आपला बोलतात ना बाई हात का खेळ, डाव्या हाताचा खेळ आहे. आणि आज मच्छी थोडी कमी आहे ना, तरी कमी आहे मित्रांनो.
आज मच्छी नाही भेटली ना, मच्छी कमी आहे.
हे पाच सहा जितारे भेटलेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला अजून जितारे भेटेल ते तुम्हाला दाखवतो.
तू जितारा गेला वाटतं.
थोडीशी व्हिडिओ पाऊस करतो कारण का व्हिडिओ खूप मोठी होईल आणि बघायला तुम्हाला कंटाळा येईल.
मला वाटतं
तर हा बघा मित्रांनो, असा घोल्या, हा ह्याला बोलतात घोल्या.
अर्ध
अंकुश जरा घोल्या उचल. तर हा बघा, ह्याला बोलतात घोल्या मित्रांनो.
हा आला असा पाठी वरच नाही असा असा
हा जो जाला आहे आपल्याला काय काय ठिकाणी झिला वापरतात, आमच्याकडे झिला वापरायचे पण झिला आमच्याकडे खूप कमी लोकं वापरतात. तर ह्याला रोह्या साईडला जास्त करून झिल्याचा वापर करतात. रोहा, पेन, पनवेल तिथपर्यंत झिला वापरतात जास्त करून. पण हा आमच्याकडे घोल्या, हा घोल्या कधी वापरायला येतो, जेव्हा आपण धरण असतो. धरण म्हणजे काय वाना, वाण्याच्या वाण्याच्या इथं घोल्याला किंवा कोलबी वगैरे पकडायला तसं ये एरण बोलतात ना, एंडी, असं एंडीचा वापर करतात तसा हा छोटा घोल्या, आणि एकच माणूस याला आरामात हँडल करू शकतो.
चप्पल हा आणलं ही चप्पल ही बघ यार, ही चप्पल
तर आता बघा दुसरा डबक आपण उपसायला घेतला आहे.
वरती मासा आहे, वरती मासा आहे.
तर ह्याच्यामध्ये जिताड्यांची चान्सेस जास्त आहेत, बघूया किती भेटतात जिताडे ते. आता हा पाणी थोडं जास्त आहे, तुला लास्ट स्टेपला तुम्हाला दाखवतो किती काय भेटते ते आपल्याला. आणि हा ह्याच्यामध्ये हा असा घोल्या लावून उपसण्याचा फायदा म्हणजे काय माहिती आहे काय, की जी पण मच्छी आता मगाशी तुम्ही बघितलात तर मच्छी पा चपलीने जेव्हा आपण पाणी फेक फेकत होतो त्यावेळेस ती मच्छी मध्ये येऊन दुसऱ्या डबकामध्ये जात होती. पण आपल्याला काय करायचं आता इथं स्टॉप म्हणजे हा एवढाच उपसायचा आहे. मग आपण काय केलं आहे, जी बा जी काही मच्छी ह्याच्यामध्ये असेल ना ते डायरेक्टली आपल्याला ह्याच्या पुढचा जो आहे ना भाग तो उपसायचा नाही, तर त्याच्यामुळे आपण हे इथपर्यंत स्टॉप करणार आहोत. म्हणून काय केलं, घोल्या लावून जो पण काय मासा असेल ना तो उपसून डायरेक्टली घोल्यामध्ये त्या जाल्यामध्ये आपल्याला भेटेल. तर बघा मित्रांनो, ही काय साधी गोष्ट नाही, कारण का एवढा पाणी उपसायचं म्हणजे छाती फोडायचं काम आहे. आणि खरं संध्याकाळी खूप हात दुखतात. आपण जर एका दिवशी जो एकाच टायमाला करायला येतो ना अचानकमध्ये, त्याला संध्याकाळी गेल्यानंतर लय त्रास होतो. पण अंकुशचा हा द म्हणजे बोलतात ना हप्त्यातून रेग्युलर काम बोलला तरी चालेल, तो कामावरून जरी जाऊन आला तरी पण तो उपसायला जातो. त्याच्यामुळे हे त्याचा रेग्युलरली आहे. शरीराने किती जरी बारीक असला तरी पण भरपूर पाणी उपसू शकतो, एवढा त्याच्याकडं बोलतो ना स्टॅमिना माणसाकडं. आणि ह्या गावच्या वातावरणात राहिलेली माणसं मित्रांनो त्यांचा काही नादच करू शकत नाही आपण. आता हाच जर पाणी मी जर उपसायला घेतला तर मला लगेच थकायला होईल, कारण का रेग्युलरली आपली चाल नाही आणि आपला हेवी वर्क नाही गावाला, सॉरी मुंबईला. त्याच्यामुळं गावची माणसं खूप स्ट्रगल करतात आणि त्याच्यामुळे ते आपल्यापेक्षा जास्त शरीराने तंदुरुस्त असतात.
अरे बाबा हा इथं मोठा मासा आहे,
तर हा बघा आता एक जिताडे येते, जिताडे किंवा शेगाचा मासा आहे ना, तो मोठा आहे मित्रांनो असा.
मोठा आहे, मोठा आहे, मोठा आहे. तू वरती गेलाय बघ, वरती. अरे खाली काढते बरं. हा इथे आहे, हा बघ, हा बघ.
हां हा बघा, हा बघा मित्र, हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा आला वरती बघा. जिताडा आहे, हा जिताडा आहे, छोटा जिताडा आहे. तर तुम्हाला शेवटी दाखवतो. आणि हर्ष पण हार्ड वर्क करते मित्रांनो, बघा सहजच पाणी एकदम फेकतोय. आता काय कर माहिती आहे, वरून तू रे रेटच घेऊन ये. हा बघा, हा बघा मित्रांनो जिताडा बघा, हा बघा. आता ही जिताड्याची खूप साईज छोटी आहे, म्हणजे दो एक एक दोन बोटाची साईज आहे पकडला.
खास करून तुम्हाला माहिती आहे की जेव्हा सरई होते ना, म्हणजे भात कापला जातो त्या टायमामधली जिताऱ्यांची साईज जी असते ना ती क्वालिटी लेवल असते मित्रांनो. तर तुम्हाला पुढे जाऊन दाखवते आता. अंकुश आपला पकडतोय.
हा बघ, हा बघ.
हां हां एक मिनिट. हां तर हा बघा सेग, आता मासा धुवून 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 दाखवा. तर हा बघा मित्रांनो भोईट सेग, काही काही ठिकाणी गुंजा बोलतात, आपल्याकडे भोईट सेग आणि मोठा झाल्यावरती भादवी. आता काही काही ठिकाणी त्याला डोलस वगैरे बोलतात, ते पण आपल्याकडे ह्याला भादवी बोलतात मोठ्या झाल्यानंतर. टाक टाक ह्याच्यामध्ये टाक, बघ अजून काय आहे का वरती. तर असा हा चिखलामध्ये मासा दडपून राहतो मित्रांनो, लपून राहतो आणि तोच मासा आपल्याला असा चा चापून पूर्ण खाली आणायचा असतो. तर आज खूप कमी मच्छी भेटते त्या मानाने, कारण का भरपूर मच्छी भेटते. आज जरा कमी, म्हणजे आता सध्या काय की भांगाचे दिवस चालू आहेत. भांगाचे म्हणजे काय वडभर चालू आहे, कमी भरती येते, त्याच्यामुळे जास्त मच्छी जास्त वरती चढत नाही. ही जी मच्छी अडकलेली आधीची आहे जोराची, तीच मच्छी आपल्याला भेटते. तर ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये जास्त काय भेटलं नाही ना? नाही, ह्याच्यामध्ये काय नाही भेटलं. ह्याच्यामध्ये दोन जि दोन तीन जितारे भेटलं तेच. तर आता बघा ह्याच्यामध्ये जो मच्छी आली असेल तुम्हाला दिसेल तुम्हाला मित्रांनो. हे बघा मच्छी आहे. चला खूप कमी मच्छी आहे, ठीक आहे, हरकत नाही. आपल्याला व्हिडिओ तर बघायला भेटली. शेवटी मेहनत आहे मित्रांनो छोटी. आणि ह्या सर्वात महत्त्वाचं म्हणजे छोट्या मच्छीची जी चव आहे ना ते तुमच्या सुरमईला फिकं पाडेल. मित्रांनो पाठीमागे चिखलामध्ये लपून बसला होता मासा, तर ते आपला आरोही ना, आरोही केशव शिर्के यांनी मासा पकडलाय. मस्त एक नंबर काम केला बघा. म्हणजे ते म्हणतात ते त्या पाण्यामध्ये धुवू नको, इथं डायरेक्टली टाक ह्याच्यामध्ये पिशवीमध्ये. नको नको तिथंच टाकू, डायरेक्ट टाक, नाही तर घालवशील. <laughs> तर बघा मित्रांनो अशी मच्छी पकडण्याची मजा आहे. आणि आपल्याकडची बारीक बारीक पोरांचा हा हातातला खेळ आहे सर्व. पहिले आपल्याला मच्छी किती भेटते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. फक्त एक अर्ध्या तासाचा मेहनत आहे ही. बघा एवढी मच्छी भेटली आपल्याला. हे बघा दोन चार सेगाचे मासे आहेत मस्त मोठेवाले, आणि एक दोन तीन चार पाच सहा सात सात आठ आठ कोमट कोमट आहेत, म्हणजे जिताडे जिताड्याची मच्छी आठ आठ पीस आहेत, पण ते छोटे छोटे वाले आहेत. पण हे जे आहेत ना, हा बघा ही जरा बरीच साईज आहे. तर मित्रांनो ही व्हिडिओ इथंच संपवते मी. तुम्ही बघितलं असाल की छोटे छोटे मच्छी कशा प्रकारे आपल्या खाडीमध्ये भेटते. आणि हे कोकण सुख मित्रांनो नशिबात यायला खूप खूपच म्हणजे खूप नशीब लागतं असं म्हणेन मी. तर नक्कीच ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भावानो. जसं आधीच्या चॅनलला सपोर्ट केला तसं ह्याही चॅनलला सपोर्ट करा आणि एकच आपला करा मित्रांनो, जेणेकरून मलाही व्हिडिओ बनायला होप येईल. धन्यवाद.